ते आहे पन्ह. तर पन्ह्यासाठी मी अशा कुकरमध्ये कैऱ्या ज्या आहेत त्या पहिले हे करून घेतल्यात, शिट्ट्या देऊन घेतल्या, 4-5 शिट्ट्या. आता बनवते आहे पन्ह. उन्हाळ्यात पन्ह प्यावं, चांगलं असतं शरीराला. तुम्ही माझा मँगोला वगैरे असं पित असाल ना, तर त्याच्यापेक्षा हे करून ठेवलं ना तुम्ही एकदा बल्क, तर हे तुम्ही जास्त जास्त पण पिऊ शकता आणि हे बाधत नाही. मेन म्हणजे हे सीझनल फ्रूट आहे आंबा. तर ह्याचं तुम्ही असं जर घरी कैऱ्या बिऱ्या आणल्यात ना, तर असं पन्ह बनवू शकता. आणि माझा आणि मँगोला वगैरे पिण्यापेक्षा तुम्ही हे असं मी आत्ता दाखवते त्या पद्धतीने घरी करून ठेवू शकता. तर असं कुकरमध्ये शिट्ट्या द्यायच्या आणि हे बघा, हे असं बनवायचं. आज माझा उपवास आहे, सो मी हे बनवते. खूप गरम आहेत, आत्ताच उकडलेत मी. कुकरमधनं 4-5 शिट्ट्या करून घेतल्यात आणि हे बघा, हे असं बनवतेय. याचं वरची सालं जी आहे ती काढून घ्यायची आणि कैऱ्या वेगळ्या करायच्या. पन्ह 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 कोणाकोणाला आवडतं? तर आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये आंब्याची डाळ बनवली जाते आणि पन्ह तर मस्त टेस्टी बनतं. आणि आता उन्हात जर तुम्ही फिरत असाल ना आणि जर पन्ह प्यायलं उन्हातून आल्यावर, खूप छान वाटतं आणि रिलॅक्स, म्हणजे एकदम फ्रेश होतं माइंड पण आणि शरीराच्या प्रकृतीसाठी पण चांगलं असतं पन्ह. खूप गरम आहे, जस्ट उकडलेत मी या कैऱ्या. आमच्या झाडाच्याच कैऱ्या आहेत, बनवते मी आता, कारण की मला ना फ्रुटी प्यावीशी वाटत होती, तर त्याच्यापेक्षा आपण हे असं घरगुती बनवलं तर जास्त चांगलं होईल. सगळी केस बीस बांधून मी अशी बनवते आता बनव. तर त्याच्यासाठी पिठी साखर पण करून घेतलेली आहे मी. तर तुम्ही पण असं करू शकता, पिठी साखर वगैरे सगळं तयार ठेवायची आणि फक्त मग कैऱ्या उकडायच्या, वरची सालं अशी काढायची अलगदपणे, जसा बटाटा सोलतो ना तसंच. इतक्या इझिली बनतं पन्ह. आणि कैरीची डाळ पण खूप छान लागते, खूप छान. आमच्या स्पेशली महाराष्ट्रीयन लोकांच्यामध्ये चैत्र महिन्यात हे केलं जातं, हळदी कुंकू. त्याच्यात हे दोन पदार्थ बनवले जातात. सिद्धार्थ नरपराजू, हाय.
तर हे महाराष्ट्रामध्ये ना आमच्याकडे चैत्रामध्ये हळदी कुमकुम किया जाता है और उस टाइम ये बनाते हैं हम पन्ह. ये आम जो कच्चा आम है ना, उससे बनता है. सो ये ऊपर का जो छिलका है वो हम निकाल देंगे इस तरीके से. ये देखिए. और दाल भी बनाते हैं, हरभरा दाल जो है ना, उससे हम दाल भी बनाते हैं. जो मैंगोला है ना, ये नेचुरल मैंगो से हम नेचुरल बनाते हैं शरबत यानी. तो ये देखिए, ये मैंने ऐसे गुठलियाँ जो है ना, आम जो है अच्छे से छिलका निकाल दिया उसका. और चलो अब हम इसका बनाते हैं शरबत. तो इसको मैं डायरेक्टली डालूंगी फूड प्रोसेसर. तो ये देखिए, मैंने शुगर जो है वो ऑलरेडी रेडी करके रखी है. ये देखिए, पिठी साखर और ये है नमक. तो अभी जो छिलका है वो मैं अलग रखती हूँ इसका. सो असं बनवतो आम्ही घरगुती पन्ह, यानी आम पन्ना बोलते हैं इसे, आम पन्ना. हाय, जेवढे लोक बघतात त्यांनी व्हिडिओला लाईक करा. आता याच्यात मी पाणी घालते आणि हे ना असं चांगलं पिळून घेते, त्याचा रस काढते. खूप गरम आहे. और ये इस तरीके से हम इसका शरबत बनाएंगे. बहुत गर्म है, बहुत बहुत ही ज़्यादा.
हाँ, दिख रहा है आप लोगों को अच्छे से? ये हमारे घर के आम है. वाह. जितने लोग देख रहे हैं, प्लीज़ वीडियो को लाइक कीजिए. आउच. ये ना, हाँ, ये ऐसे पूरा निकाल लेना है इसका, गुठलियों से ना निकाल लेना है इसे. जिसके घर में बहुत ज़्यादा आम है ना, वो इस तरीके से ये शरबत बनाइए मेरी तरीके से और मुझे कमेंट करके बताइएगा बाद में. हमारे यहाँ तो बहुत ज़्यादा आम होते हैं, तो हम ऐसे बना के रखते हैं फ्रीज में और जब कोई गेस्ट वगैरह आता है तो उसे हम ये पन्ना देते हैं, आम पन्ना. अभी गर्मी के सीज़न में कोई घर पे आता है ना गेस्ट, तो हम ऐसे पन्ना बना के रखते हैं और ये पन्ना ही हम देते हैं गेस्ट लोगों को. हाँ. और फिर अचार भी बनाना है, अचार भी बनाती हूँ मैं. जब सीज़न आता है ना मैंगो का, तो अचार भी बनाती हूँ. थोड़े थोड़े ऐसे अलग अलग टाइप से बनाते. कभी कधी आंब्याची डाळ बनवतो, कधी पन्ह बनवतो, कधी गुळांबा बनवतो, साखर आंबा बनवतो, कधी लोणचं बनवतो. असे वेगवेगळे पदार्थ आम्ही बनवतो मँगो सीझनमध्ये. So I just love mango. फळांचा राजा आहे, हो की नाही? फळांचा राजा आहे आंबा. हो. आणि म्हणूनच त्याला आंब्याला राजा म्हणतात, कारण त्याचे वेगळे वेगळे पदार्थ आपल्याला बनवता येतात. आमरस, गुळांबा, पन्ह, आंब्याची डाळ, नंतर अजून काय, आत्ताच मी तुम्हाला सांगितले तसे बरेच लोणचं. म्हणून तो राजा आहे, राजा. आंबा हा फळांचा राजा म्हणून म्हटलं जातं त्याला, कारण त्याचे वेगळे वेगळे पदार्थ असे आपल्याला बनवता येतात.
ओके, तर आता हे झालं. आता आपण ह्यात ही पिठी साखर जी आहे ती घालायची. आणि मीठ घालायचं. जेवढं तुम्हाला असं टेस्टनुसार वाटतंय तितकं मीठ घालायचं. आणि आता एकदा आपण हे फूड प्रोसेसरमधनं फिरवून घ्यायचं. पूर्ण जे मिश्रण आहे ना, हे खूप गरम असतं, सो आपण हे फूड प्रोसेसरमधनं असं फिरवून घेऊ. आणि हे असं तुम्ही बनवून ठेवू शकता फ्रीजमध्ये. असा आपला हा पल्प जो आहे तो रेडी आहे. आणि ज्या वेळेला तुम्हाला सरबत करायचं आहे त्यावेळेला याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि you are ready to drink this सरबत. तर ही अशा पद्धतीने आपलं पन्ह्याचा पल्प जो आहे तो आम्ही करून ठेवतो फ्रीजमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, स्टोअर करून ठेवणार आणि जेव्हा कोणी येईल घरी तेव्हा त्यांना हे मी सर्व करणार हे सरबत. ह्याला आम्ही आमरस, सॉरी, आम पन्ना म्हणतात ह्याला. हे आता आज मी बनवलेलं आहे, बनवून ठेवलेलं आहे. त्याच्याच बरोबर घरी पापड पण बनवले, शेवयाची खीर आहे, वांग्याची भाजी आहे, असा सगळा मेनू आहे केलेला. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.